नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बातमी आहे अकोल्यातून. स्वतःच्या मुलीवर बलात्कार करणाऱ्या वडिलाला 20 वर्षाची शिक्षा. स्वतःच्या मुलीवर बलात्कार करणाऱ्या वडिलाला 20 वर्षाची शिक्षा अकोला जिल्हा सत्र न्यायालयाने सुनावली आहे. न्यायाधीश ए. डी. क्षीरसागर असे न्यायाधीशाचे नाव आहे. पीडितासोबत झालेली घटना ही मूर्तिजा पोलीस स्टेशन अंतर्गत असून वडिलाचे आईसोबत संबंध व्यवस्थित राहत नसल्याने पीडिता मुलगी ही आपल्या आई व भाऊ बहिणीसोबत वेगळी राहत होती. परंतु काही दिवसानंतर वडिलाने आपल्या मुलाबाळांना जवळ घेऊन वेगळा राहू लागला. पण मुलांची आई आरोपीकडे न आल्याने या संधीचा फायदा घेत आरोपीने आपल्या स्वतःच्या मुलीवर अत्याचार केला. हा प्रसंग आपल्या आईकडे मुलीने कथन केल्याने आरोपीच्या विरुद्ध आईने तक्रार पोलिसात दाखल केली. प्राप्त तक्रारीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून आरोपपत्र दाखल करण्यात आले होते. या आरोपपत्रावरून 20 वर्षाची शिक्षा अकोला जिल्हा सत्र न्यायालयाने सुनावली आहे.